आता मी एक किलो भेंडी बाजारातून आणली तर खरं, पण गंमत म्हणूया की गडबड म्हणूया, अशा प्रकारच्या अगदी काही छोट्या आणि काही खूपच मोठ्या अशा भेंडी मी आणल्या. त्यातल्या एक किलोमधल्या तीन पाव भेंडी खूप मोठ्या निघाल्या आणि छोट्या आकाराच्या ज्या जवळपास पाव किलो एवढ्याच भरल्या बरं.
का
माझ्याकडनं तर भेंडी आणण्यामध्ये गडबडच झालेली होती, पण साहेबांनी ती इतकी मस्त निस्तरली की त्यांनी त्याच्या तीन प्रकारच्या रेसिपीज मला करून दाखवल्या. आणि यातलं विशेष म्हणजे तिघही रेसिपीज मोठ्या भेंडींपासून बनवण्यात आल्या आहेत बरं का.
आणि का
म्हणूनच मी नेहमी म्हणतो, स्वयंपाक म्हणजे केवळ जेवण नव्हे, ती एक कला आहे, एक भावना आहे. नमस्कार, मी आहे प्रियदर्शन आणि तुमचं स्वागत आहे mayudhikarecipesमध्ये, जिथं चव, पारंपरिक आणि नवनवीनपणाचा मस्त तडका लागतो. मिळवा घरच्या घरी खास रेसिपीज, छोट्या टिप्स आणि प्रेमाने भरलेलं स्वादिष्ट जग. एव्हाना आपल्या रेसिपीला सुरुवात झाली सुद्धा आहे. आपण एक जाड लांब भेंडी घेतली आहे, शब्दशः ती निब्बर होती बरं का, तिला उभा चीर मारला आपण सुरीने आणि आतमध्ये बिया ज्या माउंट झालेल्या असतात ज्या गरावरती, तो गर आपण अलगद ओढून काढायचा आहे बाहेर आणि त्याच्या त्या ओरपून आपण एका भांड्यामध्ये सगळ्या बिया कलेक्ट करायच्या आहेत आणि अशा पद्धतीने उरलेल्या सालीला आपण उभे काप बिया काढून झाल्यानंतर तो गर आपण टाकून देणार आहोत आणि उर्वरित भेंडीच्या सगळ्या बिया आपण अशा पद्धतीने काढून घेणार आहोत.
मारून घेणार आहोत.
तिघही रेसिपीज खूपच युनिक आणि मजेदार होणार आहेत बरं का. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता ह्या भेंडीच्या आउटर लेअरला आपण अशा पद्धतीने चिरा मारून घेत आहोत आणि त्याचेही आपण छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत.
बघा,
तीन पाव आपण ह्या भेंडीच्या जाड मोठ्या निब्बर भेंडी होत्या त्यापैकी काही भेंडी आपण अशा कापून घेणार आहोत आणि काही भेंडींचं आपण पुढे काय करणार आहोत ते तुम्हाला मी सांगतोच. आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये हे कापून घेतलेले तुकडे आपण ठेवलेले आहेत, त्यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट घातलं आहे, त्यामध्ये पाव चमचा हळद घातली आहे, काळं मीठ आणि पांढरं मीठ असं दोघांचं कॉम्बिनेशन आपण चवीनुसार यामध्ये घातलं आहे आणि साधारणपणे अर्धा ते एक लिंबू आपण त्यावरती पिळलेला आहे आणि याला मस्तपैकी मॅरिनेट करून त्याला ठेवून दिलेला आहे.
आहे.
तोपर्यंत आपण पुढच्या तयारीला लागू. दोन मध्यम आकाराचे कांदे आपण मस्तपैकी तव्यावर भाजायला घातलेत. थोडंसं खिसून घेतलेलं खोबरं आपण तिथे टाकलं आहे, थोडंसं तेजपत्ता घेतला आहे, एक तुकडा आपण दालचिनीचा घेतला आहे आणि थोडं जिरं घालून त्यात थोडंसं तेल घालून हे सगळं मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायचं आहे.
हे सगळं भाजत असतानाच
असतानाच आपण टमाट्याच्या चार फोडी आणि कोथिंबीरच्या काड्यासुद्धा सोबत भाजून घेतल्या आहेत. हे सगळं मस्तपैकी मिक्सरला घालायचं आहे. यामध्ये पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत, दोन इंच अद्रक किसलेला घातला आहे. हे सगळं आपण जाडसर आधी फिरून घेतलं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला घालून थोडंसं पाणी घालून याची मस्त फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे. तोपर्यंत इकडे आपण सगळ्या भेंडींची ही दाणे आपण काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता आपण सगळे गर बाजूला टाकले आहेत. कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये हे दाणे परतायला घालायचे आहेत. यांना मस्तपैकी मंद आचेवरती हलकंसं परतून घ्यायचं. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण घेतलेल्या तीन पाव निबर भेंडीमधले हे शंभर ग्रॅम दाणे आपल्याला मिळालेले आहेत.
घ्यायचंय,
ते आपण हलकंसं परतून घेतलेले आहेत आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल आणखीन घालून आपण मिक्सरला वाटून घेतलेला हा सगळा मसाला, हे सगळं वाटण खरपूस परतायला घालायचं आहे बरं का. त्याला छान भाजून घ्यायचं. मित्रांनो, आजच्या तिघही रेसिपीज खूप इंटरेस्टिंग होणार आहेत, पण विशेषतः ही दाण्यांची भाजी जी आहे नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी आवर्जून सांगतो, ज्यांना खायची जर आता तुम्हाला इच्छा होत नसेल किंवा खाऊ नये असं तुम्हाला कळत असेल तर ही भाजी आवर्जून तुम्ही ट्राय करा.
घ्यायचंय,
नॉनव्हेज खाणं तुम्ही शंभर टक्के विसरून जाल.
इथं
आपण आता चवीनुसार मीठ घालतोय. मसाले आपण भाजायला तेलात घातल्यानंतर ते लगेचच करपू शकतात बरं का. जाडबुडाचं जर तुमची कढई नसेल तर त्याला लगेच तुम्ही थोडंसं भांडं विसळून त्यामध्ये थोडंसं पाणी जर घातलं तर मसाला व्यवस्थित फ्राय होतो, भाजला जातो. आता आपण ह्या भाजलेल्या मसाल्यामध्ये भांडं विसळून थोडंसं पाणी घातलं आहे, त्यामध्ये आता हे सगळे फ्राय केलेले दाणे आपण घातलेले आहेत. त्या मसाल्यासोबत ते मस्तपैकी आपण परतून घेऊया, त्यांना मस्त शिजू देऊया आणि त्यामध्ये आपल्याला हवं असेल तर ग्रेव्हीसाठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पाणी घालू शकतात. आता आपण इथं हिरवागार कोथिंबीर घातली. साधारणपणे मसाल्यामध्ये दाणे घातल्यानंतर तीन चार मिनिटांमध्ये एक मस्त एक दोन गदग आला की ते आपली भाजी तयार झाली समजायचं.
घातलाय.
आता लगेच पुढच्या रेसिपीला आपण हात घालूया. उर्वरित जे आपले भेंडीचे जे कवर्स, जे आउटर लेअर आपले उरलेले आहेत दाणे काढून, त्यांना आपण अशा पद्धतीने गोल गोल आपण रेग्युलर भेंडी कापतो त्या पद्धतीने कापून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण अर्ध्यापेक्षा जास्त भेंडी अशा पद्धतीने कापून घेतलेली आहेत.
आता
एका बाउलमध्ये आपण ते काढून घेतलं आहे. तोपर्यंत आपण इकडे मॅरिनेट करायला ठेवलेली ही भेंडीसुद्धा व्यवस्थित मॅरिनेट होते बरं का, तुम्ही बघू शकतात. आता इकडे आपण एका कढईमध्ये थोडंसं तेल घालूया, त्यामध्ये मस्तपैकी ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि ह्या ओल्या लाल मिरच्या आपण त्यामध्ये उभ्या चिरून घातलेल्या आहेत. तुम्ही चिर मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. त्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा घालायचा आहे आणि हे सगळं मस्तपैकी गुलाबीसर होईस्तोवर, हलकासा कांदा आपला ट्रान्सपरंट होईस्तोवर आपण याला मस्त परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाव चमचा आपण हळद घातली आहे, ती सुद्धा मस्तपैकी मिक्स करून घ्यायची आहे आणि यामध्ये सगळ्या कापलेल्या भेंडीच्या फोडी आपण यामध्ये घालायच्या आहेत आणि हे सुद्धा हलक्या हाताने मस्तपैकी टॉस करून घ्यायचे आहेत, वर खाली त्याला मस्त कालवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आत्ताच अगदी टेम्पटिंग अशा ह्या भेंडी दिसत आहेत, फ्रेश अगदी, आणि त्यामध्ये घातलेल्या लाल मिरच्या तर खूपच अगदी असं वाटतंय तोंडाला पाणी सुटतंय. तुम्ही बघू शकता आपण याला मस्तपैकी मिक्स करायचं आहे. यामध्ये थोडंसं आपण दाण्याचं कूट घालतोय, ते तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर तुम्ही त्याला ऑप्शनल ठेवू शकतात. पण हलकंसं यामध्ये दाण्याचं कूट घातलं आहे आणि एक पाव चमचा किंवा एक चमचाभर आपण यामध्ये लिंबाचा रस घातला आहे, त्यामुळे एक चवसुद्धा येते आणि याला चिकटपणा येत नाही. आणि मग चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मस्तपैकी याला हलक्या हाताने परतायचं आहे. भेंडी शिजायला तसा फारसा वेळ लागत नाही, त्याला एखाद दोन वेळा नुसतं कोंडून ठेवलं मिनिटभरासाठी तरीसुद्धा ते मस्तपैकी वाफवलं जातं.
तेवढंसं सुद्धा त्याला पुरेसं असतं. भेंडी खाताना खरं म्हणजे आमच्याकडे त्याला असा क्रंच आला पाहिजे बाईटमध्ये, घासामध्ये, तेव्हा ती मस्त मजेदार लागते. आता इथं आपण बारीक चिरलेला हिरवागार कोथिंबीर घालतोय आणि आपण गॅस इथे बंद करतोय. मस्तपैकी आपली ही भेंडी तयार झालेली आहे. आता पुढे
मगासपासून आपण मॅरिनेट करून ठेवलेल्या भेंडीच्या कापांमध्ये आपण चार चमचे डाळीचं पीठ आणि चार चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. ते मस्तपैकी याला कोट करायचं आहे. यामध्ये आपण लिंबाचा रस घालून आणि मीठ घालून याला मॅरिनेट केलेलं असल्यामुळे त्याला हलकंसं पाणी सुटलेलं आहे. तेवढ्याच पाण्यामध्ये आपण हे सगळं पीठ मिक्स करून याला मस्त कोट करून घ्यायचं आहे आणि छान याला डीप फ्राय करून घ्यायचं आहे.
भेंडीचा हा कुरकुरीत असा स्नॅक्सचा प्रकार तुम्ही एकदा ट्राय नक्की करून बघा, खूप मजेदार असा तयार होतो आणि यामध्ये केलेलं आपण सगळं मॅरिनेशन लिंबाचा रस, काळं मीठ आणि याचा अगदी चटपटीत असा हा प्रकार तयार होतो आणि खूपच मजेदार तो लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
भेंडीच्या या तिघही रेसिपी एकाच दिवशी करण्याची आवश्यकता नाही. भेंडीच्या बिया काढल्यानंतर तुम्ही त्या फ्रीजमध्ये स्टोअर करून नंतर केव्हाही वापरू शकता. साधारणपणे आठवडाभर त्या व्यवस्थित टिकतात. आधीच्या दोघंही मजेदार रेसिपींसोबत या कुरकुरीत चटपटीत स्नॅक्सचा सुद्धा आनंद घ्यायला अजिबात विसरू नका बरं का. बघा तुम्ही, अगदी कुरकुरीत ते झालेले आहेत.
भेटूया.
पुढील भागात अशाच मजेदार इनोव्हेटिव्ह रेसिपीज येतो, पण बघत राहा Mayudhika recipes. Thank you for watching. Good bye, take care.